जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, रथसंकल्प यात्रा नेमकी काय आहे, या रथसंकल्प यात्रेमध्ये नेमकं शेतकऱ्यांना नागरिकांना काय माहिती दिल्या जाते, शासनाच्या माध्यमातून ही योजना कशासाठी चालू करण्यात आलेली या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण बघू शकतो की pm kisan जर असेल योजना, नमो योजना असेल, या शासनाच्या माध्यमातून या योजनेचा मोठ्या प्रमाणात अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये पीएम किसानचे आणि नमो योजनेचे सहा सहा हजार रुपये अशा प्रकारे आपल्याला बारा हजार रुपये शासनाच्या माध्यमातून दिले जात आहेत. तर मित्रांनो, या रथसंकल्प यात्रेमधून शेतकऱ्यांचं नवीन रजिस्ट्रेशन झालं नसेल तर या शेतकऱ्यांना डॉक्युमेंट काय द्यायचे, कशा प्रकारे आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे, ही सर्व माहिती या रथसंकल्प यात्रेमधून दिली जाते. त्यानंतर पीएम किसानचा आणि नमो योजनेचा आपल्याला हप्ता मिळतोच. त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचे लँड रेकॉर्ड हे व्यवस्थित नसल्या कारणाने या शेतकऱ्यांना pm kisan नमो योजनेचे हप्ते काही प्रमाणात मिळाले नव्हते. अशा शेतकऱ्यांना सुद्धा आपल्याला नवीन बँकेचं खातं लिंक करावं लागेल किंवा आपल्याला आधार कार्ड आहे ते सुद्धा आपल्याला बँकेच्या खात्याला लिंक करावं लागेल. अशा प्रकारची सुद्धा आपल्याला माहिती या रथसंकल्प यात्रेमधून दिली जाते. त्यानंतर आपलं आधार कार्ड असेल, आधार कार्ड काढून आपल्याला दहा वर्ष जर झालेले असतील तर या रथसंकल्प यात्रेमधून ते सुद्धा आपल्याला माहिती दिली जाते की आपलं आधार कार्ड जर दहा वर्षापूर्वीचं असेल तर आपण अपडेट नसेल केलं, कोणत्या प्रकारचं करेक्शन नसेल केलं तर आपल्याला हे अपडेट करणं गरजेचं असणार आहे. आपले डॉक्युमेंट हे व्हेरीफाय करणं गरजेचं असणार आहे. त्याशिवाय आपल्याला कोणत्याही प्रकारची पीएम किसानचा हप्ता असेल, नमो योजनेचा हप्ता असेल, त्यानंतर Pik Vima असेल, त्यानंतर नुकसान भरपाईची रक्कम असेल, मोटरसायकल घ्यायची असेल, गाडी एखादी नावावर करायची असेल, एखादी प्रॉपर्टी नावावर करायची असेल तर आपलं आधार कार्ड जर दहा वर्षापूर्वीचं असेल तर ते आपलं आधार कार्ड निष्क्रिय होणार आहे. त्यासाठी आपल्याला आपलं आधार कार्ड अपडेट करणं गरजेचे आहे, हे सुद्धा आपल्याला या रथसंकल्प यात्रेमधून सांगितल्या दिल्या सांगितल्या जाते. त्यानंतर आपण उज्ज्वला योजनेचा लाभ पण घेतो लाभ घेतलेला आहे, म्हणजेच गॅस आपण घेतलेला आहे. या गॅसचा सबसिडी किंवा आपला आधार सेडिंग करणं गरजेचं आहे. त्याशिवाय आपल्याला कोणत्याही प्रकारची सबसिडीही मिळणार नाही. या रथसंकल्प यात्रेमध्ये आपल्याला ही माहिती सुद्धा दिली जाते. त्यानंतर आपल्याला पाच लाखापर्यंत शासनाच्या माध्यमातून मोफत हा उपचार केला जात, उपचारासाठी पैसे मिळतात, म्हणजे दवाखान्यासाठी पाच हजार लाख रुपये आपल्याला मिळतात. यासाठी आपल्याला आयुष्यमान कार्ड काढणं गरजेचे आहे. त्या प्रकारची सुद्धा डॉक्टर लाईन असतील, कृषी विभाग असेल, त्यानंतर तली तहसीलदार असेल, महसूल विभाग असेल, कलेक्टर असतील, यांच्या माध्यमातून सुद्धा या रथसंकल्प यात्रेतून आपल्याला ही माहिती दिली जाते, जेणेकरून आपल्याला पाच लाखापर्यंत शासनाच्या माध्यमातून जो मोबद मोबदला मिळतो, दवाखान्यासाठी जे उपचारासाठी पैसे मिळतात, त्या आयुष्यमान कार्ड काढणं किती महत्त्वाचं असं आहे ते सुद्धा आपल्याला या रथसंकल्प यात्रेतून माहिती दिल्या जाते. त्यानंतर आपलं आयुष्य आपलं श्रम ई श्रम कार्ड काढलेले असेल, ई श्रम कार्डच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून आपल्याला बरेच योजनेचा लाभ मिळतो.
जवळपास आपल्या मुलगा शिष्यवृत्तीसाठी पात्र असेल तर त्यासाठी आपल्याला शासनाच्या माध्यमातून पैसे मिळतात. त्यानंतर एखाद्या मुलाचं नवीन लग्न झालं असेल त्या मुलासाठी लग्नाच्यासाठी आपल्याला सुद्धा पैसे मिळतात. अशा बऱ्याच काही शासनाच्या माध्यमातून ज्या योजना आहेत त्या ई श्रमच्या कार्डच्या माध्यमातून आपल्याला मिळतात. हे सुद्धा आपल्याला त्या रथसंकल्प यात्रेतून आपल्याला माहिती मिळते. आता रथसंकल्प यात्रा नेमकी काय हे सुद्धा आपल्या ध्यानात आलेलं नसेल. मित्रांनो, रथसंकल्प यात्रा म्हणजे शासनाच्या माध्यमातून जे शासनाच्या योजना आहेत त्या नागरिकापर्यंत पोहोचण्याचं काम या रथसंकल्प यात्रेतून केलं जातं. यामध्ये तहसीलदार असतील, महसूल विभाग असेल, डॉक्टर लाईन असेल, माई सेवा केंद्रधारक असतील, त्यानंतर आशा वर्कर असतील, यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नागरिकांना माहिती दिली जाते या योजनेअंतर्गत. आणि रथसंकल्प यात्रेचं एक वाहन आपल्या गावात येतं. यामध्ये नरेंद्र मोदी यांचं स्टॅच्यू लावलेलं आहे, एक बोर्ड लावलेलं आहे, एक स्ट्रक्चर लावलेलं आहे. आणि या रथसंकल्प यात्रेतून जो कॅम्प आहे तो कॅम्पच्या माध्यमातून नागरिकांना जनजागृती केली जाते, या योजनेची माहिती दिली जाते. अशा प्रकारची ही रथसंकल्प यात्रा आहे राज्य सरकारच्या माध्यमातून ही चालू करण्यात आलेली आहे. प्रत्येक राज्यात प्रत्येक जिल्ह्यात ही योजना चालू आहे आणि शेतकऱ्यांना जनजागृती करण्याचं काम रथसंकल्प यात्रेतून करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असा अपडेट होता. नक्की चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा. असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. जय शिवराय.